नवी मुंबई महानगरपालिकेत संपूर्ण वॉर्ड ऑफिसमध्ये कुठल्याही प्रकारचे जन्माचे दाखले दिले जात नाहीत. आज गेले साधारण एक महिन्यापासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे किंवा शासनाची नवीन प्रणाली या ठिकाणी चालू न झाल्यामुळे लोकांना नाहक संपूर्ण या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. जेणेकरून अनेक मुलांना शाळेमधील ॲडमिशन असेल, आधार कार्डच्या विषय असेल किंवा अनेक ठिकाणी लागणाऱ्या पासपोर्टसाठी असेल किंवा प्रशासकीय किंवा शासकीय कामासाठी कागदोपत्राची गरज असेल, त्या ठिकाणी त्यांना कुठल्याच प्रकारचं त्याचं सहकार्य मिळत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी जर कोणी तिथे जन्मदाखला घेतला असेल तर त्यांना त्याच्या प्रती किंवा नवीन डुप्लिकेट जन्माचा दाखला मिळत नाही, कारण तो सर्व्हर बंद असल्यामुळे आणि ती संपूर्ण प्रणाली जे प्रशासकीय लोकांच्या म्हणण्यानुसार ती संपूर्ण ऑनलाईन असल्यामुळे त्या ठिकाणी ऑफलाईन त्यांना ते देता येत नाही असं त्यांचं कारण आहे. परंतु माझी आयुक्त साहेबांना विनंती आहे की लोकांना या गोष्टीतून चांगला मार्ग, सोयीस्कर मार्ग निघावा म्हणून आपण ऑनलाईन पद्धत केलेली होती, परंतु आज लोकांना नाहक त्रास सहन गेल्या एक महिन्यापासून करावा लागत आहे. तर त्वरित त्याच्यासाठी कुठला तरी पर्यायी व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून लोकांना, नवी मुंबईकरांना या त्रासातून मुक्तता मिळेल. दुसरा सगळ्यात गहन विषय असा आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या अनेक शाळा आपण नव्याने बांधण्यात आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेत शालेय विभागातर्फे बांधण्यात आलेल्या होत्या, परंतु काही शाळा जिल्हा परिषदाच्या शाळा होत्या त्या आपल्या महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात आलेल्या होत्या. परंतु आज अशी माहिती मिळाली की अनेक शाळेंमध्ये जे दप्तरी, जे प्रशासकीय त्यांच्याकडे जे पूर्वीचे दाखले आहेत ते अत्यंत जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. तिथे पेपरला जरी हात लावला तर ते पूर्ण पेपर आपल्या हातामध्ये येतो. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून GIS या प्रणालीकडून आपण लाखो करोडो रुपये आतापर्यंत खर्च करत आलो आहोत. तर या शिक्षण विभागाने आतापर्यंत त्या संबंधित विभागाने या प्रकारची जे प्रिझर्व ठेवण्यासाठी किंवा ते संपूर्ण त्यांचे डॉक्युमेंट्स जे आपल्या दप्तरी महानगरपालिकेच्या दप्तरी आहेत ते चांगल्या प्रकारे प्रिझर्व का करण्यात आले नाहीत? तर अशा प्रकारच्या लोकांना आज त्या ठिकाणी गरीब मुलं, तबक्याची मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात आणि 10-10, 20-20 वर्षानंतर जर त्यांना त्या ठिकाणी शाळेचा दाखला पाहिजे असेल तर जर ही परिस्थिती असेल तर आपण नक्की कुठे आहोत? आज करोडो रुपये, लाखो रुपये आपण फक्त अनेक हायटेक यंत्रणेसाठी खर्च करत आहोत. तर लोकांच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून असेल किंवा इतर कराच्या माध्यमातून जे पैसे जमा केले जात आहेत त्याची उधळपट्टी कशा प्रकारे महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत त्याचं हे प्रज्वलंत उदाहरण आहे. अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की याच्याच मुळे जे रस्ते आहेत अनेक ठिकाणी आपण आज खोदून नव्याने रस्ते बनवलेले संपूर्ण उखडून गेलेले आहेत. करोडो रुपये आपण त्या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये घालण्याचं काम या नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत. ह्याचा मी निषेध करतो आणि आयुक्त साहेबांना विनंती करतो की याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढून ज्या मुलांना दाखले, शाळेचे दाखले आहेत, ते त्वरित मिळण्यासंदर्भात तशा प्रकारचं नियोजन करण्यात यावे आणि ज्या महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसच्या माध्यमातून जन्माचे दाखले दिले जातात ते त्वरित पर्याय व्यवस्था करून देण्यात यावे अशी विनंती करतो. धन्यवाद.
नवी मुंबईमधील ताज्या बातम्यांसाठी वाशी समाचारला सबस्क्राईब करा.